नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. <clears throat> Dharashiv शहराची गेल्या दोन अडीच वर्षापासून निव्वळ बकाल अवस्था झाली. रस खड्डेमय रस्ते, तुंबलेल्या गटारी आणि जिथं शहराचा कचरा डेपो आहे तेथील दुर्गंधीमुळे त्रस्त झालेले गणेशनगर, <clears throat> Balajinagar, त्याचबरोबर होमनगर, आयुर्वेदिक महाविद्यालय या परिसरातील नागरिक अशी सध्याची स्थिती आहे. शहरात शहराचा शहरातील हा कचरा डेपो डीपी प्लॅन मध्ये जिथं त्यासाठी नवीन जागा दिली आहे तिथे हलवावा. तेथील नागरिकांचा दुर्गंधीतून नागरिकांना दुर् दुर्गंधीतून मुक्त करावं यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या युवा सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आणि यात हा प्रश्न एका सप्ताहात सोडवला नाही तर शिवसेना स्टाईल आम्ही आंदोलन करू असं आज माध्यमांशी बोलताना युवा सेनेचे शहर प्रमुख रवींद्र वाघमारे, शिवसेनेचे शहर प्रमुख सोमनाथ गुरव, माजी नगरसेवक गणेश खोचरे आदींनी. <clears throat> Ganesh खोचरे बोलताना म्हणाले की या कचरा डेपोच्या वास आयुर्वेदिक महाविद्यालयात ऍडमिट असलेल्या रुग्णांना पण सहन करावा लागतो. त्याचबरोबर आता वैद्यकीय महाविद्यालयासाठी I T I आणि इरिगेशनची जागा दिली आहे, त्यामुळं भावी काळात वैद्यकीय महाविद्यालयातील कामकाजात कामकाजावर याचा या दुर्गंधीचा परिणाम होण्याची शक्यता आहे. इथं कचऱ्याबरोबरच काही मंडळी मांस मांस आणि त्या चरबी वगैरे आणून टाकतात, त्यामुळं तर फारच दुर्गंधी येते असं त्या त्या तिन्ही नेत्यांचं म्हणणं. तर यावर <clears throat> नगरपालिका प्रशासक असलेल्या वसुधा फड त्वरित काय हालचाली करतात याकडं सर्वांचं लक्ष लागतं.
सर्व महाराष्ट्रातील सर्वच नगरपालिकेत पालिकांची मुदत संपल्यानंतर पुढं निवडणूकच न झाल्यामुळे गेल्या दोन ते अडीच वर्षापासून सर्वच नगरपालिकेचा कारभार हा तेथील <clears throat> प्रशासक हा प्रशासक चालवतात. नगर परिषदेचे मुख्याधिकारी हे बहुतांश ठिकाणी प्रशासक म्हणून काम पाहतात. धाराशिव शहरात तर पूर्वी यलगट्टे आणि त्यांच्यानंतर आलेल्या वसुधा फड या दोघां दोघांचं नागरिकांच्या समस्या आणि त्यांचे होत असलेले हाल याकडे लक्षच नसल्याचं शहरातील नागरिकांचंही म्हणणं आहे. शहरातील मुख्य मार्ग असो की मधले मार्ग हे सर्व खड्डेमय झाले. सर्वत्र चिखलाचं साम्राज्य आहे. गटारी सर्वत्र तुंबल्याच्या पाहायला मिळतं. त्यामुळं अगदी जोर थोडाही जोरदार पाऊस झाला तर लोकांना पायी चालणं मुश्किल होतं. वाहनधारकाची त्रेधा तिरपीट उडते. <clears throat> परंतु त्या प्रशासक रूपी मुख्याधिकाऱ्यांना त्याचं काही देणं घेणं नाही असंच दिसून येत आहे. त्यामुळं जनता पण आता या सर्वांना वैतागलेली दिसून येत आहे. आरक्षणा ओबीसी आरक्षणामुळं हा प्र नगर परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अडकून पडलेल्या आहेत. आणि राज्य शासनानं खरं खरं तर सर्वोच्च न्यायालयात आपली भूमिका स्पष्ट करून लवकरात लवकर निर्णय लावून या निवडणुका घेणं फारच गरजेचं आहे. असो. काल <clears throat> जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांनी विराट असा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला. शहरातील आर्य समाज चौकातून हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा चौक करत जिल्हाधिकाऱ्यावर थडकला. तिथं ने शिक्षक नेत्यांनी सर्व उपस्थित मोर्चेकऱ्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर शिक्षकांच्या जिल्ह्यातील सर्वच संघटनाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलं. या मोर्चाला हजारोच्या वर शिक्षक आणि शिक्षिकाची हजेरी होती. शिक्षिका शिक्षिकांची उपस्थिती तर उपस्थिती तर लक्षणीय अशी होती. त्यामुळं <clears throat> या, या शिक्षकांच्या मागण्या की जे शासन जे जिल्हा परिषद शाळा बंद करून त्या त्यांचं खाजगीकरण करण्याचा जो जी आर काढला आहे तो रद्द करावा. शिक्षकांना शिक्षक शैक्षणिक कामाव्यतिरिक्त इतर कुठली कामे देऊ नयेत आदी त्यांच्या मागण्या होत्या आणि या मागण्याचं निवेदन त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द केलं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.